या कार्यक्रमामधला जो उत्साह आहे तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे नागपंचमी आणि आपल्या akhand harinam saptahची आज सांगता होणार आहे. दुपारी काल्याचे kirtan आहे, रात्री जागर झाला, bhajan झालं आणि आता आपण ganga snan करण्यासाठी, ganga snan म्हणजेच समुद्राचं स्नान करण्यासाठी, समुद्राचं दर्शन घेण्यासाठी आपण bhajan करत जाणार आहोत समुद्रावर. तर तुम्हाला आमच्या गावामध्ये आमची गावातील परंपरा कशी आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओच्या सोबत राहा. रामकृष्ण हरी.
सुख भक्ती भाव तुका म्हणे गुण चंदनाचे अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड देव.
एकदम हे नको देऊ. रिंगण करतील इथं. नको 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 नको, लोड आहे.
या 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 सगळे या. हा घाला घाला घाला. या इकडे इकडे या, इकडे इकडे या. नाचा नाचा.
हा हा, नमस्कार दादा. तर आणि आपला आज हरिनाम सप्त्याचा शेवटचा दिवस आणि नागपंचमी निमित्त आपण ganga snan करतो दरवर्षी आणि आज पावसामध्ये आपण आलो bhajan गात bhajan करत श्री कृष्णांचं आणि पांडुरंगाचं.
नमस्कार नमस्कार.
तर तुला कसं वाटतंय?
एक एक नंबर वाटतंय. जे आम्हाला आपल्याला पंढरपूरला जाऊन जे आपल्याला दर्शन मिळतं ते इथे आपल्या गावात मिळतंय, ते याचा जास्तीत जास्त आनंद आहे. आणि तुम्ही जे कार्य करताय ते एक नंबर आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना लाईव्ह दिसतंय की आपल्या गावात काय चालतंय आणि काय नाही चालतंय. ते असंच कार्य करत राहा, मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय.
रामकृष्ण हरी. तर आपल्याकडे दरवर्षी akhand harinam saptah पार पडतो आणि यावर्षी आपण नागपंचमी निमित्त गंगा स्नानासाठी आलोय आणि तुम्ही तर दरवर्षी येता, तर तुम्हाला कसं वाटतंय या गावामध्ये आणि या सप्ताहाबद्दल?
श्री राधाकृष्ण सेवा मंडळाच्या वतीनं संपन्न होणारा अखंड नामयज्ञ सप्ताह नागपंचमीच्या निमित्तानं तो पूर्णतःला जातो आणि या सप्ताहामध्ये गेले 42 वर्ष या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचे सगळे हे साक्षीदार आहेत. आज तसं विचार केला तर या कार्यक्रमामधला जो उत्साह आहे तो दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे आणि हे ganga snan म्हणून या गावाने केलेले एक वेगळी आगळीवेगळी प्रतिमा आहे, प्रक्रिया आहे, जे आज आपण इतरत्र पाहिलं तर तसं कधी पाहायला मिळत नाही. फक्त एक उटंबर गाव असं आहे की ज्याच्यामध्ये हा सारा परिवार अगदी लहान मुलांपासून तो वयोवृद्धांपर्यंत स्त्री पुरुष आपलेपणाने या ठिकाणी एकत्र येतात, एकत्र नांदतात, नवे नवे या कथा कीर्तनाचं आयोजन करतात, त्याचा आस्वादही घेतात. मी ईश्वराकडे प्रार्थना करतो त्यांच्या मनात असलेला हा भक्तिभाव दिवसेंदिवस वाढत जावो आणि त्यांच्या या मुक्तीचं ते कारण ठरो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
गोपाळ कृष्ण भगवान की जय. हा एकमेव कोळीवाडा असा आहे जो ganga snan म्हणून समुद्रात येऊन स्नान करतं आणि तुम्ही देखील त्या उत्साहात सहभागी झालात. एका थरावर जाऊन पखवाज वाजवत होतात, तर तुम्हाला कसं वाटलं?
रामकृष्ण हरी. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, अवघीच तीर्थे घरली एक वेळा. कारण की असा हा सुवर्ण योग आहे की उटंबर हे क्षेत्र असं आहे की जिथं राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये स्वतः भगवान परमात्मा जगाचा मालक जो आपण त्याला बोलतो तो स्वतः तिथे विराजमान आहे. जो जगाचा मालक त्या मंदिरामध्ये विराजमान होण्यासाठी ज्या ठिकाणी सापडला तेच हे तीर्थक्षेत्र आणि त्या त्या तीर्थक्षेत्रामध्ये आज जवळपास म्हणलं तर या akhand harinam saptahची सांगता होते. हरिभक्त पारायण मारुती महाराज कोलाटकर यांचं आज काल्याचं kirtan आहे. आपण या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून क्षितिज महाराजांच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण ते पाहालच. परंतु आज इतका आनंद झालाय की आपण पाहताय यारे यारे लहान थोर सगळी लहान मुलं वगैरे या तीर्थाचं बघताय आपण सगळे या ठिकाणी. बघा, लहानच नव्हे तर महिला मंडळी, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी सुद्धा या तीर्थाचा लाभ घेतलेला आहे. कृष्ण हरी मंडळी, हरिभक्त पारायण जय सुवेळकर महाराज हे या उटंबर कोळीवाड्यामध्ये अक्षरशः पोलादपूर म्हणजे रायगड जिल्ह्यातनं हा सप्ताह बघण्यासाठी आलेत. त्यांनी अक्षरशः आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहूया, बघायलाच तुम्ही की त्यांनी किती आनंदोत्सव साजरा केलाय. महाराज, या उटंबर कोळीवाड्यामध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं? हा हरिनाम सप्ताह कसा झाला, तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान, खूप छान. 9 दिवस असं वाटलं की जणू काही मी आपल्या स्वर्गातच आलोय. आणि सांगायचं म्हटलं तर खूप सांगण्यासारखं आहे, कारण का आपल्या कोकणातलं वैभव म्हणजे आपलं उटंबर गाव. या उटंबर गावात आल्यापासून म्हणजे आता मी 9 दिवस इथं वस्तीला होतो, पण असं वाटलंच नाही की मी असं आपल्या कोकणातील एका गावात आहे. जणू काही आपलं राधेकृष्णाचा स्वर्गच आहे इथे. ते हे चाललंय आपला सप्ताह, मी असं कुठंच पाहिलं नाही अजून, म्हणजे कधीच पाहणार नाही. कारण का या गावात जसं सप्ताह वगैरे होतो तसं कुठे होऊही शकत नाही. कारण का या गावात एकता अजून इथे जसं समाज तुमचा आहे. आणि मी फर्स्ट टाइम बघतोय की कोणत्या कोलीवाड्यात एवढा म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात आणि असा सप्ताह होणं खूप मुश्किल आहे. आणि मी फर्स्ट टाइम बघतोय की असं सप्ताह झालेला आहे आणि मला खूप मस्त वाटलं आपल्या कोळीवाड्यात येऊन आणि परत मी येत राहील तुमच्यासोबत.
ओके, रामकृष्ण हरी.
महाराज तुम्ही पुढच्या वर्षी नक्की या, कारण की या सुख सोहळ्याला सुद्धा इंद्रदेवाने सुद्धा हजेरी लावली. इंद्रदेवालाही कर्म नाही. या दिंडी सोहळ्यामध्ये इंद्रदेवानेही सगळ्यांना मन भरून भिजवलंय, आनंदोत्सव त्यांनी सुद्धा साजरा केलाय, तर हा आशीर्वाद दिलाय. तर एका ठाई काला तुका म्हणे भाविकाला, चला काल्याच्या कीर्तनाला.
वा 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 वा.
तरी मित्रांनो, रात्रभर जागर झालेली, सकाळपर्यंत जागा होतो. सकाळी पहाटे ganga snan करायला गेलो, त्यानंतर जो आलो आंघोळ घेतली आणि जो झोपलो ना तो आता उठतोय. kirtan संपायला आलं ना मी उठलोय आणि थोडं बसलो मंदिरामध्ये, दर्शन घेतलं आणि आता आलो ड्रेसिंग रूममध्ये. कारण ड्रेसिंग रूममध्ये आल्याशिवाय आपल्याला करमत नाही. आणि ड्रेसिंग रूममध्ये सुद्धा दाखवणार आहोत आज kalachi handi असल्यामुळे श्रीकृष्णाचे सवंगडे आज तयार होतात पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा ती दहीहंडी फोडणार आहेत.
मी अजून सजायचं आहे अर्धा.
सजायचं आहे अजून कोण काय काय बनलं
हा, अजून मी बलिराम होणार आहे. माझा संभव आहे.
आणि जे मागे कॅरेक्टर झालेले आहेत ना तेच शक्यतो, फक्त चेंज कोण आहे मी सांगतो. तू मागे झालेलास नाही ना तू? हा एक आहे, वेद आहे, गंदू पण मागे नव्हता, गंदू पण आता आहे. आणि हा एक म्हणजे आताचे मागे कोण कोण झालेले, संभव एक होता, आपला छोटा आयुष एक होता. आयुष इकडे बघ, आयुष हाय कर.
आयुष्यक होता आपल्याकडे आणि हा पण होता, हा लंगड्या होता, तनिष लंगड्याचा गेलेला ना तो. ओके, तर खूप छान दिसत सगळेजण. हे गोपाळ आहेत,
आता बरोबर आहे. आता धर.
हे बघा तयारी चालू आहे. मित्रांनो, कला तर सादर होत असते, पण कलेला जो आकार देतात ना ती ही माणसं आहेत, त्यांच्यामुळे कलेला आकार येतो. आणि काल जे घडून आलंय ना त्याचे खरे मानकरी आहेत. नाही तर हा. आणि आता ही रक्षा आहे ना,
सतत 8 दिवस कला हे लोक सादर केले करतात, त्या पात्र बनवतात.
हा. आणि आता जो श्रीकृष्णाचा भूमिका साकारत आहे ना, ते मुलगा नसून ती मुलगी आहे, म्हणजे सुदर्शनदाची मुलगी आहे ती. हा फेटा रेडीमेड नसून तो बनवलाय पूर्ण प्रॉपर त्या मापामध्ये, त्या मेजरमध्ये घेऊन, त्यासाठी सुद्धा खूप मेहनत लागते.
सण होणार नाही. तुझा तुझा कृष्ण तुला प्रिय असेल, आम्ही ते मान्य करून घेणार नाही. शेवटी यशोदेने सांगितलं, एवढा आवाज वर करून बोलण्याची गरज नाही. हा ब्रह्मविधीचा जनिता गे तुम्ही आला धरू पाहता. म्हणाली, कृष्णा अरे इकडे ये. भगवान इंद्रिय 5, ज्ञानेंद्रिय आणि 11वं मन या विषयात रानात खेळवायचंय. म्हणून त्याच खेळामध्ये पारंगत होण्याकरता या साऱ्या गोपाळांना आपल्या बरोबर आणलं आणि कृष्ण तिथं स्वतः आला. यमुनेच्या तीरावर चेंडू फळीचे डाव खेळू झाले. पेंड्याने वाकड्याने सांगितलं, कृष्णा अरे बस होता. खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख, काय खेळाया.
हाती ठोका ठोका तुका म्हणे हाती ठोका.
अनेक उणे दिले का, अनेक उणे दिले का, लेखा लेख उणे दिले का,
आणि उणे दिए का, आणि उणे दिए का,
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे,
तुम्ही वारे दोही कडे.
मुख पसरून गडे, मुख पसरून.